श्रीराम. आता आपण आठवा श्लोक बघूया. देह त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी, मना चंदनाचे परित्वा झिजावे, परी अंतरी सज्जनानी ववावे. श्रीराम. आपल्या मृत्यूनंतरही आपली कीर्ती राहावी असेच आपले कार्य हवे. परंतु कीर्ती मिळावी म्हणून कार्य करू नये, पण आपले कार्य बघून आपोआपच कीर्ती वाढावी. समर्थ म्हणतात, कीर्ती पाहता सुख नाही आणि सुख पाहता कीर्ती नाही. म्हणजे आपले कार्य आपल्या सुखासाठी नसून दुसऱ्यांच्या दे दुसऱ्यांसाठी देह झिजवावा. साधकाने प्रसिद्धीपासून दूर राहावे व निष्काम कर्म करावे, तरच कीर्ती पदरी पडेल आणि मृत्यूनंतरही सर्व त्यांची आठवण का चांगल्या कार्यासाठी काढतील. आपला देह दुसऱ्यांच्या कल्याणासाठी झिजवावा असे चंदन स्वतः झिजून दुसऱ्याला सुगंध देतो, तसे आपल्या कार्याने दुसऱ्यांना फायदा व्हावा आणि आनंद मिळावा. आपल्या वागण्याने साधू संतांचे अंतःकरण सुद्धा कधीही दुखवू नये. त्यांचे आशीर्वाद घ्यावेत, त्यांच्या मनातून आपण उतरू नये. श्रीराम. जय जय रघुवीर समर्थ.